बघे केवढीच आहे है ना? तुमच्या डोक्यात आहे सगळं, माझ्या पण असेल का? टिडिंग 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 डिडिंग.
नमस्कार मित्रांनो, आत्ता आम्ही आलो आमच्या बागेतून. ही तुम्हाला ही मागे दिसते ही तृप्ती आहे, माझी बायको. आणि तिच्या आजूबाजूला दिसत आहेत
अजून मॅरेज सर्टिफिकेट नाही बनवलं.
ती काजूची झाडं आहेत. आणि हा कोकणातील भोंबाडा आहे,
त्याचा फोटो काढा नाही
हा भोंबाडा.
बाई, कोणतरी असायचं
आणि ही त्यातली नागीण आहे.
बाई पाठ. तुमचं डोकं दिसतं त्याच्यात.
याला रानवाटा म्हणतात. ह्या रानवाटेतून आम्ही आता फिरतोय. आम्हाला भरपूर भूक लागलेली आहे,
रात्रीपासून उपाशी आहे.
रात्रीपासून उपाशी आहे, पोटात कावळे ओरडायला लागलेले आहेत.
<laughs> बोंड खाऊन खाऊन कंटाळा आला.
त्यामुळे आम्ही आमच्या मार्गस्थ झालेलो आहे. परवाच माझ्या भावाला एका ठिकाणी वाघ दिसला गाडीवरून येत असताना.
तुमचा आवाज नाही येणार त्याच्यात, कारण त्याचं ब्लूटूथ इथे जवळ लागतं मानेच्या.
येणार तर असं काही नाही, चुकीचं बोलतेस तू.
समजेल त्यांना. जाऊ दे, मला करवंद पाहिजे.
हे बघा, हे करवंदीचं झाड आहे आणि ही करवंद नाहीत, ही रानफल आहेत.
करवंदाचं झाड आहे पण ही करवंद नाही.
नाही,
इथे कुठे कापसाचं झाड नाही का? बाई, माझं डोकंच फिरलंय खरं.
बोल काहीतरी.
अहो मी दिसतच नाही, तिकडे दिसतंय.
हे काय दिसते
बस बस. अहो तिकडे फिरवता. अहो जा, हे बघा बाई, नुसतं.
ती ना चालत.
मग? ही बघ, इथं काटे आहेत या.
ही घेऊन जा. अरे ते करत अडकलं तर येत नाही ना, तेव्हा का ठेवलेली आहे.
ही घेतोय.
ह्याची घेऊन जा.
लोणचा पाहिजे होता.